लो, ऊपर से लो थोड़ा, फोन फोन पकड़ के हिसाब से. इधर आओ, इधर आ जाओ, इधर आ जाओ. आता झाली का? देगलूर शहरामध्ये आपण पाहू शकता, दैनिक जनतेचे मत या चॅनलच्या माध्यमातून आज अंबिका ऑइल मिल देशुदारूजवळ आज एक मर्डर करण्यात आला, खून करण्यात आला युवकाचा. आणि आपण पाहू शकता की देगलूर शहरातला हा थेट प्रक्षेपण देगलूर शहरामधून आपण पाहू शकता की देगलूरमध्ये हा एक दिवस ढवळ्या आचारसंहितेच्या काळामध्ये देगलूर शहरामध्ये एक युवकाचा खून झालेला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत गोसावी सर जोडले गेले. सर, काय सांगाल की नेमकं हा तरुण जो आहे त्याचा खून करण्यात आला, नेमकं कशाबद्दल?
तत्कालीन कारण असण्याची शक्यता आहे. आम्हाला अजून निश्चित कारण निष्पन्न झालेलं नाही. धारदार चाकून झालेला आहे मर्डर. यामध्ये शेख निसार बाबू मिया 30 वर्षाचा आहे. त्यांना शेख शादुल शेख शरीफ एक 40 ते 45 वर्षाचा इसम आहे. त्याचा मानेमध्ये सुरा भोसकून खून केलेला आहे. तत्कालीन कारण असण्याची शक्यता आहे. आम्ही तपास आल्यानंतर निश्चित कारण निष्पन्न.
सर, नेमकं याच्या पहिले सुद्धा असं त्याच्यामध्ये आरोपी जे आहेत सापडलेत, आरोपी जो आता खून करण्यात आला
आरोपी सध्या आपल्या ताब्यामध्ये आहे. त्याची चौकशी करून आपल्याला निश्चित कारण कळेल.
सर, नेमकं त्या दोघांची काही अशी दुश्मनी वगैरे होती का? वैर असं वैर?
नाही, निश्चित सांगता येत नाही, कारण की तसं तर प्रथम दर्शनी दिसत नाहीये. कारण कळाल्यानंतर कळेल.
सर, दारू दुकानामध्ये त्याच्या समोर झाला हा खून सुद्धा. सर, दारू दुकानवाला हा काही त्यांना सोडण्याचा प्रयत्न केला.
दारू दुकानवाला हे स्वतः घेऊन आलेले होते. दारूचे जे मॅनेजर होते बसलेले, ते स्वतःच आरोपीला पोलीस स्टेशनला घेऊन आले.
त्याच्यामध्ये किती आरोपी आहेत सर नेमकं?
एक आहे, सध्या तरी एक आहे.
एकच आरोपी. जसं की आपल्यासोबत उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत गोसावी सर होते. पाहू शकता की नेमकं त्या आरोपीला आज त्यांच्या ताब्यात घेण्यात आला आहे आणि देगलूर शहरामध्ये हा दिवस ढवळ्या आज एक खून करण्यात आला आहे. आपण पाहू शकता की देगलूर शहरातून थेट प्रक्षेपण, न्यूज नेटवर्क, जनतेचे मत, दैनिक, सय्यद समी, देगलूर. चालू करो, चालू आहे का? जो बाबा आहे बंद करे, बंद.
देगलूर शहरामध्ये आपण पाहू शकता की आज दैनिक जनतेचे मत या चॅनलच्या माध्यमातून आज देगलूर शहरामध्ये देशी दारू दुकान येथे आज एक युवकाचा, तरुणाचा खून झाला आहे आणि आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणावर पोलीस येथे घटनास्थळी दाखल झाला आहे. नेमका हा तरुण जो आहे तो त्याचा आज खून करण्यात आला आहे आणि नक्की तो पाहू शकता की पंचनामा चालू आहे. देशी दारू दुकान येथे हे जे अंबिका ऑइल मिल देगलूर शहरातला हा जो आपण आहे ते इथे देशी दारूचं दुकान आहे. या देशी दारू दुकानामध्ये आज सकाळी 10:30 ते 11च्या दरम्यान एक युवकाचा, तरुणाचा एक मोठा धारदार क्षेत्रांना त्याचा खून करण्यात आला. नेमकं खून करणारे आरोपी हा जेरबंद झाले. लगेच पोलीस निरीक्षक, पोलीस विभागीय पोलीस अधिकारी ते घटनास्थळी दाखल झाले आहेत आणि आपण पाहू शकता की हा जो मधात जो पंचनामा जो चालू आहे येथे हा देशी दारू दुकानाचा हा जो जो दुकान आहे याच्यामध्ये सुद्धा आज दिवस ढवळ्या तरुणाचा एक निर्घृण धारदार क्षेत्रांना त्याचा हत्या करण्यात आली, त्याचा खून करण्यात आला. नेमकं आपण पाहूया की हा नेमका खून कशाबद्दल झाला आणि नेमकं पोलीस अधिकारी तसेच पोलीस उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक आतमध्ये आहेत. पाहूया की आज आरोपी हा त्यांच्या ताब्यात आलेला आहे. देगलूर शहरामध्ये सई समी न्यूज नेटवर्क, जनतेचे मत, देगलूर, नांदेड.